नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहत आहात C NEWS, चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
महाराष्ट्रातल्या जन कवठे महांकाळमधून शरद पवारांचा घणाघात, आबांची उणीव रोहित भरून काढेल, तुम्ही साथ द्या, पवार यांचे आवाहन. सरकारने दिलेल्या सवलतीचा गैरवापर करू नका, पाण्याचा वापर जपून करा, शरद पवार यांचे कवठे एकंद येथे प्रतिपादन. विशाल पाटील यांनी भाजपला साथ दिली असती तर जिल्ह्याचे भलं झालं असतं, पालकमंत्र्यांचे खासदारांना भाजपला साथ देण्याचे खुलेआम निमंत्रण.